आणि ह्या संधीच्या उद्घाटना प्रसंगी दादांनी वेळात वेळ देऊन खूप अतिशय आता बी त्यांना पुढचे कार्यक्रम आहे त्यात वेळ देऊन जे सहकार्य किंवा उपस्थित दाखवले त्याबद्दल खूप खूप आभार मानतो. दुसरे सांगायचं झालं तर ह्या व्यंकटेश लॉन्सला साधारणतः 7 वर्ष झाले. तसेच जी सेवा दिली तशीच विश्वजित रेस्टॉरंटची इथून पुढं सेवा देईल. हे उभारताना नवीन असं वडिलोपार्जित क्षेत्र आहे, हे आई वडिलांची पुण्य आहे, त्यांच्या पुण्याईनेच हे सर्व उभा राहिलेलं आहे. अशा हे क्षेत्र विकत घ्यायचं म्हणलं तर कुणाचंही शक्य नाहीये. कुणा म्हणजे सर्वसामान्य कुटुंब, शेतकरी कुटुंबातला जन्म झालेला आहे व शिक्षण करून छोट्या छोट्या कामातून उभारी घेत पुढे गेलेलो आहे. सर्वसामान्यांचे आशीर्वाद, आई वडिलांचे आशीर्वाद, आमचे बंधू आप्पासाहेब असतील, घरची सर्व फॅमिली यांनी जे सहकार्य केलं. साधारणतः थोरले बंधू आप्पासाहेब आहेत, दोन बहिणी आहेत, अंजना आणि संगीता, असं चौघांचं कुटुंब आहे. एक चुलत बहीण आहे. सर्व क्षेत्र एक क्षेत्र दादांना सांगतो, एक 8 ते 9 एकर क्षेत्र आहे, त्यातलं 5 एकर क्षेत्र येणे करून हे डेव्हलपमेंट केलेलं आहे. अशा या विश्वजित रेस्टॉरंटला सर्व उपस्थित राहून सर्वांनी साथ दिली, उपस्थिती दाखवली, खूप खूप स्वागत करतो, आभार आहे. Thank you.
धन्यवाद.
दुर्गुडे सरांनी वरती स्टेजवर यावे विनंती.
दादांचा सन्मान होतोय या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात. राजासारखं मन, मनासारखा राजा दादा, विकासाचे वादा दादा.
आपल्या सगळ्यांचे सहकारी माजी आमदार यशवंत माने, प्रदीप गारटकरजी, संपतराव देवकाते, प्रतापबाबा पाटील, हनुमंतराव कोकाटे, सुभाषराव गुळवे, साधनाताई केकाट, सचिन सपकळ, हनुमंत बनगर, अश्विनीताई बनगर, तुकाराम बनगर, त्याचबरोबर पुंडलिक बनगर, आबा देवकाते, प्रकाश ढवळे, DN Jagtap, Anil Bagal, doctor Suraj Durgude, Tejas Devkate, Shubham Nimbalkar, Balasaheb Patil, अनेक सहकारी इथं उपस्थित आहेत. विशेषतः आपल्या नानासाहेब बनगरांनी इथं उभं केलेलं जे काही नानासाहेब अप्पासाहेब दोघाही बंधूंनी हे जे काही विश्वजित इथं रेस्टॉरंट उभं केलेलं आहे त्याच्या उद्घाटनाच्या करता उपस्थित असणारे विविध क्षेत्रातील मान्यवर, विशेषतः माझ्या करमाळा तालुका, इंदापूर तालुका, बारामती तालुक्यातील उपस्थित असणारे आणि नानासाहेबांना, आप्पासाहेबांना, अर्जुनरावांना शुभेच्छा देण्याच्या करता आलेले त्यांचे सगळे नातेवाईक, परिवारातील सर्व सहकारी, सर्व मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आजचा दिवस फार महत्वाचा. आज प्रजासत्ताक दिन. सुरुवातीला 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या मी आपल्या तमाम बंधू भगिनींना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. मला मागे मामांनी पण सांगितलं होतं, मामा आज बीडला तिथं राज्य सरकारच्या वतीनं प्रत्येक मंत्र्याला कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यामध्ये जाऊन झेंडावंदन करावं लागतं आणि बीडला मामांच्यावर जबाबदारी दिली होती. त्याच्यावर काल न्यायालयाच्या वास्तूचं उद्घाटन करून मामा तिकडे गेलेले होते. ते यायचा प्रयत्न करणार, परंतु तरी देखील कदाचित आपला कृषी मार्केट कमिटीचा जो कार्यक्रम आहे त्याला कदाचित ते येतील, माहीत नाही, परंतु मोहोळकरांच्याही कार्यक्रमाला यायचा त्यांचा प्रयत्न आहे. मी जसं तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या तसं सर्वात पहिल्यांदा 2025 हे नवीन वर्ष पण अलीकडे सुरू झालेलं आहे. हे नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, उत्तम आरोग्य घेऊन येवो हे तुम्हा सर्वांना वर्षाच्या शुभेच्छा देतो. भरभराटीचं जाऊ अशा देखील शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या गावच्या सरपंच अश्विनीताई बनगर यांच्या माध्यमातून सुरू होत असलेल्या विश्वजित रेस्टॉरंटचं उद्घाटन झालं असं देखील मी या निमित्तानं जाहीर करतो. या उद्घाटनाच्या निमित्तानं आमचं बनगर कुटुंबीय आणि मदनवाडीचे ग्रामस्थ आणि विश्वजित रेस्टॉरंट परिवारातील जे जे कोणी घटक आहेत त्या सगळ्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, पाठीमागच्या काळात जसं सुरुवातीला नानासाहेबांनी सांगितलं की इथं व्यंकटेश लॉन्स, तसं बघितलं तर भिगवणचा परिसर आपलं पुनर्वसन झाल्यानंतर सुरुवातीला फार काही गतीनं भिगवण वाढलं नाही, परंतु सुरुवातीला सिनारमासचा प्रकल्प आला, नंतर त्याची नावं बदलत गेलं, नंतर तो इतरांनी टेकओव्हर करत गेले आणि भिगवण बदलत गेलं. भिगवणच्या इथल्या मत्स्य व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध आहे. भिगवणला त्या ठिकाणी आता मधल्या काळामध्ये भिगवणला नाही, ती भिगवणच्या आधीच्या थोडीशी दूर आहे, परंतु मागे आमचा सगळ्यांचा प्रयत्न होता एक चांगल्या प्रकारे इथल्या मुला मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या करता इंग्लिश मीडियम स्कूल असावं, ते अतिशय चांगली वास्तू, तिथं पैसे आम्हाला जास्त गेले, परंतु पूर्वी आपण त्या सिनारमास कंपनीमध्ये ते हायस्कूल भरवायचो, पण नंतरच्या काळामध्ये भिगवणकरांना ते जरा जवळ जावं म्हणून त्या भागामध्ये आपण ते हायस्कूल त्या ठिकाणी घेऊन गेलो. परंतु त्याच्याचबरोबर लग्न समारंभ असतात, घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही आनंदाचे क्षण असतात. अलीकडे कुटुंब लहान असतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटतं की जरा चांगलं उत्साहामध्ये लग्न कार्य करावं. हेच नेमकं नानासाहेबांनी, आप्पासाहेबांनी ओळखलं आणि त्यांनी व्यंकटेश लॉन्स आपला मदनवाडी चौफुला भिगवण इथं त्या ठिकाणी सुरू केलं. त्यांचं विश्वजित एंटरप्राइजेस देखील आहे, बनगर कन्स्ट्रक्शन देखील आहे, बिल्डिंगचा व्यवसाय त्यांचा आहे, कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय त्यांचा आहे, शेतीचा व्यवसाय त्यांचा आहे. आणि मी नेहमी अलीकडे महाराष्ट्रामध्ये सांगत असतो, बाबांनो, शेती एकच शेती करून चालणार नाही, शेतीबरोबर तुमच्या माझ्या बाप दात्यांनी अशा महत्वाच्या रोडच्या जवळ जर त्या काळामध्ये आपल्या जमिनी असतील आणि नंतर डेव्हलपमेंट झालेली असेल, कारण हे रस्ते नंतरच्या काळामध्ये वाढले गेले, तर तिथं जे काही नवीन पिढीला शक्य असेल अशा प्रकारच्या व्यवसायामध्ये आपण उतरलं पाहिजे. आणि त्याच्यातूनच नानासाहेबांनी आणि आप्पासाहेबांनी हे पहिलं व्यंकटेश लॉन्स सुरू केलं, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. आत्ताच मी नानासाहेबांना विचारत होतो की नानासाहेब साधारण वर्षाला 365 दिवस असतात, किती लग्न मिळतात? ते म्हणले, बाबा दादा 65, 70, 75 पर्यंत लग्नापर्यंत जातो, परंतु एक गोष्ट जाणवली की ते रूम्स कमी पडतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की बाबा हे रूम्स करता आपण आता इथं चांगल्या पद्धतीनं विश्वजित रेस्टॉरंट त्या ठिकाणी सुरू करावं. आज हा महत्वाचा रस्ता आहे. शेवटी फूड क्वालिटी कशी राहणार आहे, शेवटी स्वच्छता कशी राहणार आहे, लोकांना आल्यानंतर स्वच्छ पाणी, चांगलं जेवण, चांगल्या पद्धतीनं तिथं व्यवस्था अशी असली तर लोक तिथं थांबतात, लोक तिथं मनापासून पुन्हा पुन्हा येतात. आता नानासाहेब मला सांगत होते की दादा, काही काही लोक तर पुण्याची लोक पण लग्न कार्याच्या करता इथं येतात. अलीकडं एक नवीन पद्धत सुरू झालेली आहे, वधू पक्षाच्या वर पक्षाच्या लिमिटेड लोकांना घ्यायचं आणि बाहेर कुठेतरी दोन दिवस जाऊन लग्न, मग एक दिवस संगीत असते, हळद असते, त्याच्या संदर्भातलं लग्न असतं, रिसेप्शन असतं, अशा 2-2, 3-3, 4-4 दिवस काही काही जण ज्यांची ऐपत कशी आहे, त्यांची सोय कशी आहे, त्याच्यावर या सगळ्या गोष्टी चालत असतात. आज या रेस्टॉरंटच्या माध्यमातून उद्योग व्यापार क्षेत्रातील जे कोणी लोक आहेत त्यांना पण एकत्र येण्याची नागरिकांना कुटुंबातील विवाह, वाढदिवस, नियम मेळावे साजरे करण्याची चांगली सोय झालेली आहे. आता मला नानासाहेबांनी इकडे एक जी शेड केलेली आहे तिथं पण फार चांगल्या प्रकारची व्यवस्था, जर छोटे छोटे कार्यक्रम घ्यायचे म्हटलं तर तिथं करता येणार आहे. इथल्या सोयीसुविधा आणि आदरातिथ्य बघितल्यानंतर हे रेस्टॉरंट, विश्वजित रेस्टॉरंट, आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि औद्योगिक, सांस्कृतिक चळवळीचं एक महत्वाचं केंद्र बनेल या विश्वास मी आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं व्यक्त करतो. आपल्या सर्वांनी या उद्घाटन कार्यक्रमासाठी मला आवर्जून बोलवलं. खरं आज लग्नाची तिथं आज सकाळी झेंडावंदन पण होतं, आज तिकडं बालगंधर्वला पण काही कार्यक्रम होते. मला तुम्हाला दुसरं एक सांगायचं, मला येताना थोडासा उशीर झाला अर्धा तास. त्याचं कारण तुम्ही सगळेजण माझ्याकडे तक्रारी करायचा, अनेक गावातले लोक, की दादा आमच्या इथं रात्री ड्रोन येतो आणि ते लाल लाईट बघायला लागतो. त्याच्यातनं काही लोकांना भीती अशी वाटते की बाबा चोऱ्या करणारी लोक ड्रोननी साधारण तिथली टेहळणी करतात आणि काय आहे, कसं आहे, तिथली काय परिस्थिती आहे आणि ह्याच्यातून चोऱ्या माऱ्या होतात. अशा पद्धतीच्या बऱ्याच तक्रारी आल्या. मी मागं पोलीस खात्याला सांगितलं, हे थांबलं पाहिजे. आता परिसर एवढा मोठा आहे, कसं थांबवायचं, काय थांबवायचं. मी त्याच्यामध्ये काही डीपीडीसी मधनं तरतूद केली. त्याच्यात 35 लाखामध्ये दोन असं एअरगन सारखं ते घेतलंय, त्याचे फोटो पण मी तुम्हाला दाखवेन. मी त्याला थोडस हे करायला सांगितलेलं, त्याची प्रसिद्धी करायला सांगितलेली. आणि उद्याच्याला इकडच्या भागामध्ये कुठं जर तो ड्रोन दिसत असेल तर ते साधारण 1 किलोमीटर ती जी काही बंदूक टाईप त्यांनी केलेलं आहे त्याचा आवाका आहे आणि मग ते त्या ड्रोनला जो सिग्नल देण्याचं काम रिमोटमधनं केलं जातं ते त्या ठिकाणी थांबवतं. ते थांबवल्यानंतर तो ड्रोन हळूहळू हळूहळू खाली येतो आणि मग खाली आल्यानंतर पोलीस तो कॅप्चर करतात. ड्रोनची किंमत 1.5 लाखापासून 2 लाखापासून बऱ्याच किमती आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल भिगवणकरांनो, इंदापूरकरांनो, करमाळकरांनो, हे आता पाकिस्तानच्या बॉर्डरला, परवा तुम्ही कृषक 2025 बघितला असेल आमच्या बारामतीला, त्याच्यामध्ये AI त्याचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती करता येते, खतं वापरता येतात, अतिशय कमी खतामध्ये तुम्हाला ऊसाचं टनेज वाढवता येतं, ऊस रिकव्हरी चांगली त्या ठिकाणी तुम्हाला मिळते आणि त्या पद्धतीनं आपण त्या ड्रोनचा वापर करतो. जवळपास 10 लिटर पाणी उचलू शकेल आणि ते फवारणी करू शकेल एवढी त्या ड्रोनची कॅपॅसिटी असते. आपण वापरतोय आपल्या शेतीला, आपल्या इथं जर काही रोगराई आली तर फवारणी करण्याच्या करता त्याचा वापर करतोय. बॉर्डरवरची राष्ट्र तिकडनं ड्रोनमध्ये 10-10, 9-9 किलो त्यामध्ये जे ड्रग्ज असतात, ड्रग्ज तुम्ही आता बघितलं असेल, काल पण काही काही 7.5 कोटीचे ड्रग्ज पकडली विमानतळावर, ते आपल्या देशामध्ये पाठवतात. बर, तिथं ते येत असताना कळत पण नाही, फार बारीक कुणी बघितलं तरच ते लाल लाईट दिसतो आणि रात्री हा व्यवसाय ते करतात. त्याच्याकरता देखील त्याची मॅन्युफॅक्चर कंपनी आपल्या पिंपरी चिंचवडमध्येच आहे. ते मला आता भेटले होते, एसपीने त्यांची माझी ओळख करून दिली. मित्रांनो, नवीन नवीन गोष्टीचा वापर करून जे अतिशय विध्वंस प्रवृत्ती असणारी लोक आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याच्या करता आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. काही लोकांना विकृती असते, पैसा कमवण्याच्या नादात नवीन पिढीचा आपण काय नुकसान करतो याचं घेणं देणं नसतं. अशा खूप गोष्टी आहेत, खूप काही त्याच्यामध्ये सांगता येईल. आज मला आठवतंय आमचे नानासाहेब, मी तर राजकीय जीवनामध्ये 91 पासून तुम्ही मला पहिल्यांदा खासदार दिलं आणि नंतर बारामतीकरांनी 8 वेळेला आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्याच्यावर राज्यामध्ये अनेक ठिकाणी महत्वाची पदं भूषवण्याची संधी मिळाली. माझ्या परीनं मी सकाळी 6 वाजल्यापासून काम करून लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. हेच नानासाहेब अर्जुनराव बंडगर हे माझ्याकडे 2000 साली आलेले होते नोकरी मागण्याच्या करता. त्यावेळेस मी म्हणालो होतो नोकरी नाही व्यवसाय करा, आणि आज ह्या बाबाचा एवढा मोठा व्यवसाय झाला. विचारा नानासाहेबांना, आज मी नोकरी लावली असती तर कुठंतरी सकाळी 11ला जाऊन तिथं दिवसभर काम केलं असतं, 5:30ला घरी आले असते, महिन्याच्या महिन्याला पगार घेतला असता निवांत. आज त्यांनी व्यंकटेश लॉन्स काढलं, विश्वजित एंटरप्राइजेस काढलं, मेसर्स बंडगर कन्स्ट्रक्शन काढलं, त्याच्यामध्ये विश्वजित रेस्टॉरंट काढलं. नानासाहेब या सगळ्यामध्ये मिळून किती लोक कामाला आहेत आता? हा, आज 100-125 लोक आज त्यांच्या रोजीरोटी नानासाहेबांवर अवलंबून आहे की नाही? जे नानासाहेब स्वतः नोकरी करत होते, आज त्या व्यक्तींनी धाडसानी, त्याच्यामध्ये जिद्द लागते, चिकाटी लागते, उत्साह लागतो, धाडस लागतं. नाही तर धंदा करायचा कुठं आणि कुठंतरी गप्पा आणायच्या, ह्याचं काय झालं त्याचं काय झालं, हे असं काय बोलला, झालं वाटोळच झालं त्याचं. रानातला गाजर गवत काढता काढता त्याच्या नाकेनऊ येते. मात्र गप्पा, अरे मोदी साहेब आज असं काय रे बोलले, अरे तुला काय घेणं देणं, काय म्हणजे काय घेणं ना देणं आहे. अरे आपलं आपलं बघा प्रपंच, मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या, निर्व्यसनी राहा, साधू संतांचे विचार डोळ्यासमोर ठेवा आणि चांगलं वागायला शिका ना, त्याच्यातनं सगळ्यांचं भलं आहे. मित्रांनो, इथं बसणारा कुणी राज्याचा किंवा देशाचा प्रमुख झाला तर सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. कालच मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, आता मुख्यमंत्री दावोसवरून आलेले, मी त्यांना एक प्रेस कॉन्फरन्स घ्या म्हणून सांगितलेलं आहे की बाबा किती गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये येते, कशा पद्धतीने येते. आपल्याला पण मी आता सुभाष गुळवेंशी बोलत होतो, त्यामध्ये AI चा वापर करून अतिशय चांगल्या प्रकारचे बदल. तुम्ही किती लोकांनी बघितलं, कोणाला हात वर करा बरं, आमचं कृषी 2025 ला कोण कोण गेलं? त्याला ही खरी शेतकरी, ही बाकीची निवड पुढार पण पांढरे कपडे घालायचे. दादा आला, मला मोठा हार त्याच्या गळ्यात घालायचा, फोटो काढायचा. कस काय दादाची आपली दोस्ती पण. अरे काय त्या दोस्तीला चाटता, आपला धंदा करा, मुलाबाळांना रांकेला लावा. परवा पंतप्रधानांनी पण आमची मिटिंग घेतली होती महायुतीच्या 200 जवळपास 237 आम्ही आमदार, दत्तामामा पण होता आणि बाकीचे MLC असे आम्ही 200-250च्या पुढे होतो. त्यावेळेस त्यांनी पण सांगितलं, स्वतःच्या प्रपंचाकडे लक्ष द्या, तब्येतीकडे लक्ष द्या, तब्येतीला पण वेळ द्या. त्याच्यामध्ये कुटुंबाबरोबर कधीतरी रोज संध्याकाळी का होईना जेवणाचा प्रयत्न करा, नाहीतर सकाळपासून कुठंतरी पाट्या टाकायचं काम करायचं. घरात काय चाललंय, पोरगं काय करते, पोरगी काय करते, कुणाचं काय चाललंय, काय पत्ता नाही, काय नाही, काय नाही, आणि मी पुढारी, काय त्याला चाटायचं. त्याच्यामुळे तसलं काही बाबांनो करू नका. त्याच्यामध्ये आज आमच्या नानासाहेबांनी एक चांगल्या पद्धतीनं रेस्टॉरंट काढलंय, बँक्वेट हॉल काढलाय, हॉटेल फूड आउटलेट काढलंय किंवा लॉन पण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तिथलं नैसर्गिक सौंदर्य हे जपलं पाहिजे. आज मला आठवत आहे, मी ज्यावेळेस आलेलो होतो ह्याच्या उद्घाटनाला आमच्या व्यंकटेश लॉन्सच्या, त्यावेळेसची परिस्थिती आज झाडं बघा कशी. मला पण झाडांचा प्रचंड वेळ आहे. तुम्ही पूर्वीची बारामती आठवण, माझ्या काळामध्ये मी ज्यावेळेस बारामतीचं नेतृत्व करायला लागल्यानंतरची बारामती घ्या किंवा कुठेही, कालही मी इथं उतरलो होतो माझ्या इंदापूरला विद्या प्रतिष्ठानला, तिथेही थोडंसं झाडाकडे दुर्लक्ष झाले, आता रस्ते बिस्ते करून दिलेत, परंतु तिथं अजून काही गोष्टी करण्याचा माझा मनोदय आहे, ते पण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. सगळ्यांनी पर्यावरणाचं फार मोठं संकट आपल्यावर आहे, ग्लोबल वॉर्मिंगचं. मित्रांनो, काही जण सांगतात सायंटिस्ट की दादा पुढं पाऊस पडेल नाही पडेल, पडला तर सारखा पडेल, काही पण घडू शकतं. आणि त्याच्यामुळं AIचा वापर करून आपल्याला शेती करावी लागेल. परवा तुम्ही बघितलं ज्यांनी हात वर केलेले होते, माती नाहीच आहे, पाण्यामध्येच मुळे आल्या तरी फुलं आली, फळं आली, तुमचा भाजीपाला आलाय, ह्या गोष्टी होऊ शकतात आणि त्याच्यातनं करोडो रुपयाचं उत्पन्न आपण मिळवू शकतो. कांदा आपल्या इथं आता नवीन कांदा, मी परवा कालच राजगुरुनगरला होतो, त्यांनी नवीन तयार केलेला कांदा 9 महिने टिकू शकतो. तशा पद्धतीनं ज्या काही आता ऊसाची व्हरायटी आता 86-032 आणि 265 त्यांना एकत्र करून एक नवी व्हरायटी पाडेगावनी काढलेली आहे.
8005 तर आहेत, इतर पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. काळानुरूप तुम्हाला मला बदलावं लागेल. वर्षानुवर्ष चालत आलेली पद्धत तुम्हाला मला सोडावी लागेल. त्याशिवाय स्पर्धेच्या युगामध्ये आपण टिकणार नाही. आता 10 लाख मेट्रिक टनाची साखर निर्यात करण्याचा परवानगी अमित शाह साहेबांनी दिली. मी परवा दिवशी त्यांना म्हणालो, ते म्हणले एकदा हे उद्या अजून पुढे 10 लाख मेट्रिक टनाची देऊ. Juice to ethanol, BAV to ethanol ह्याचाही दर ते वाढवून देत आहेत. ह्या प्रकारे माझा शेतकरी पण समाधानी राहिला पाहिजे, माझा इतर व्यवसाय करणारा व्यवसायधारक पण समाधानी राहिला पाहिजे. अशा पद्धतीचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु आजकाल हॉटेल आणि हॉस्पिटॅलिटीची इंडस्ट्री वेगाने वाढते. जे रोजगार निर्माण होतात त्याच्यापैकी 11 जर रोजगार निर्माण झाले तर एक रोजगार हॉटेल उद्योगातून निर्माण होतोय. त्यामुळं त्या उद्योगाकडे बघण्याचा दृष्टिकोन आम्ही पण बदलला आहे. मी पण आता बजेट जे सादर करणार आहे, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी हा समुद्र किनारा, तिथंही मोठ्या प्रमाणावर पर्यटकांना कसं आपल्याला आकर्षित करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे. अशा खूप काही गोष्टी राज्य सरकारच्या तिजोरीला परवडतील एवढ्या त्या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. इथं माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत. कुणीतरी चर्चा करते की लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार, अजिबात बंद होणार नाही. फक्त ज्यांचं उत्पन्न 2,40,000च्या आत, 20,000 महिना त्याच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना मिळणार. आता काही काहींचा ऊस जातो 400 टन तरी आमचे 1,500 रुपये घेतात, काहींचा जातोय 200 टन. तसं नाही बाबांनो, जे झाडू पोतना करते, जी धुणं भांडी करते, जी स्वयंपाक वेगवेगळ्या घरामध्ये जाऊन करते, जी कुरपणीला जाते, जी झोपडपट्टीत राहते, गरीब महिला, त्याकरता ही योजना आहे. आणि ते मी खरं तुम्हाला सांगतो, मागे आम्हाला वेळ कमी मिळाला, आम्ही येईल त्याचा फॉर्म अर्ज त्या ठिकाणी केला. माझ्याकडे तक्रार पत्रकारांची आली, खरी खोटी मी तपासून बघायला सांगितलं. त्या बांगलादेशमधल्या काहीतरी 2-3 आल्या, त्या भावानंदी आमचे पैसे घेतले. पण ते खरं का खोटं अजून तपासतोय, आरोप झालेला आहे, तपासल्याशिवाय मला सांगता येणार नाही. नाहीतर पुन्हा चॅनलला अजित पवारांनी कबूल केलं बांगलादेशच्या महिलांना मिळाले, असं काही नाही. हे तपासून आणि आम्ही आधार कार्डशी ते लिंकअप करतोय. ज्या गोष्टी माझ्या गोरगरीब समाजाच्या गरजेच्या आहेत त्या त्या चालू ठेवण्याच्या करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजित पवार, दत्ता भरणे, चंद्रकांत दादा पाटील, आमच्या माधुरीताई मिसाळ, आम्ही सगळे सगळेजण त्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत. आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे. 5 वर्षाच्या करता आम्हाला खूप काही काम करायचंय, त्याच्यामध्ये त्या कामाचा तुम्ही पण फायदा करून त्या ठिकाणी घ्या, क्वालिटीला महत्व द्या. कॉन्ट्रॅक्टर लोकांनी पण कसंही काम त्या ठिकाणी करू नका. काल मला नंतर मी परत गाडीत बसत असताना दिसलं होते, त्याला ते आपल्या न्यायालयाच्या बिल्डिंगला ते टाईल्स पडू नये म्हणून खिळे मारले.
मला जाताना दिसला असताना तिथंच जाहीर केलं असतं, या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाका, ब्लॅकलिस्टला टाका. ते असले नाही लाडकपूर घेणार. माझ्या जवळचा असो, लांबचा असो, डाव्या हाताचा उजव्या हाताचा, काही चालणार नाही. जनतेचा पैसा, अजित पवारच्या बापाच्या घरचा पैसा नाही. जनतेचा पैसा सत्कारणीच लागला पाहिजे आणि त्याच्यातनं जर कोणी चावटपणा केला तर त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हयगय केली जाणार नाही किंवा त्याला वाचवलं जाणार नाही. आज आमच्या अश्विनीताई लोकनियुक्त सरपंच झालेले आहेत, त्यांचं पण काम एवढं चांगलं आहे, त्याच्यामुळं त्या बाबतीमध्ये नानासाहेबांचंही बरं चाललंय. काय केलं नानासाहेब? आज त्यांच्या घरातले सूरज असतील, प्रतिभाताई असतील, व्यंकटेश, विश्वजीत, सगळी मुलं मुली यांनी पण काकांचं, वडिलांचं, या सगळ्यांचं अनुकरण करावं. अर्जुनराव बनकरांना पण समाधान वाटत असेल की आपण ज्या मुलांना वाढवलं, मोठं केलं, शिकवलं, आज ते कर्तबगारी दाखवत आहेत, तोच आनंद आई वडिलांना असतो. त्याच्यावर आमच्या मंजुळाबाई बनकर आणि अर्जुनराव बनकर देखील आज खूप समाधानी असतील. असंच प्रत्येकाने आपल्या आईबापाला समाधानी ठेवा अशी पण विनंती करतो आणि या एकंदरीत रेस्टॉरंटला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर दादांचा सन्मान बंडगर.